असा कोणता रंग आहे ज्याकडे पाहून आपल्याला हॅप्पी वाटतं? बरोबर, येलो म्हणजे पिवळा. पिवळा रंग म्हणजे उमेद आणि आशावादी असतो. येलो फ्लावरचे पूर्ण गार्डनच्या गार्डन असतं, माहिती आहे का तुम्हाला? आता तुम्हाला एका पिलाजीरावांची गोष्ट सांगतो. पिलाजीरावांना पिवळा रंग खूपच आवडतो. सकाळी सूर्याचं दर्शन घेतलं तो पिवळा दिसत होता. मग स्कूल बसने स्कूलला जात होते तर ती बस पण पिवळी. स्कूलमध्ये फिश टँक होता, त्यातली गोल्ड फिश पण पिवळी. एकदा स्कूलची पिकनिक गेली शेतात. वाळलेलं गवत पाहिलं, ते पिवळं. तिथल्या तलावातला डक म्हणजे बदक, तो पण पिवळा. त्या शेतात दिसला कोंबडीचं पिल्लू म्हणजे चिक, ते पण पिवळं. एका ठिकाणी सनफ्लावर आणि झेंडूची फुलं होती, सगळी पिवळी. मका पण कसा पिवळा असतो ना, त्यावर जो लेमन लावतात तो पण पिवळा. येताना टीचरने सगळ्यांना बनाना दिला, तो पण पिवळा. रस्त्यात आंब्याचं झाड दिसलं, त्यावरचा आंबा पण पिवळा. संडेला आई पप्पा मॉलमध्ये फिरायला घेऊन गेले तर चीज, बटर आणि फ्रेंच फ्राईज पण पिवळे. तुम्ही करता का रोज सकाळी सूर्याला नमस्कार? खूप शक्ती आणि बुद्धी येते बरं त्याने. आता तुम्हाला तुमचा dada drawing काढून दाखवेन.
आज आपण करणार आहे सुंदरची ड्रॉइंग. तर ऑरेंज मध्ये आणि yellow मध्ये कोणते ड्रॉइंग सुरू होते तुम्हाला नाही माहिती. मी सांगून बघतो. सन मोठासा. तर आज मी तुम्हाला काढून दाखवणार आहे बिग सन. तर हे बघा, सनला आईज नसता, फक्त तो फक्त एका जागा स्टील राहतो. तर आज आपण करणार आहे yellow orange bright sun. तर हे बनलं याचं सर्कल. आता मी याच्यामध्ये खूप सारा कलर भरणार आहे, त्याचं नाव आहे येलो. तर हे बनलं याच्यामध्ये हे yellow color. तर हा झाला याच्या कलर मध्ये खूप सारा yellow color म्हणजे त्याच्या बॉर्डरला. आता मी त्याच्यामध्ये भरणार आहे खूप सारा, खूप म्हणजे याची रेस करणार आहे. तर हा म्हणला माझा हा क्यूट सन, म्हणजे हे होतं ना याचं, हे मी याला जॉईन करून दिलं म्हणजे ते अजून छान दिसायला लागले. आपण पुन्हा भेटू, बाय.
काय मग, काढली का ड्रॉइंग? आता तुम्हाला एक चॅलेंज देतो. तुमच्याकडे अजून कोणकोणत्या गोष्टी आहेत पिवळ्या म्हणजे येल्लो कलर मध्ये, सांगा पाहू. आपण पुन्हा भेटू. बाय.
ये जुई.